दाखव काय काय आहे ते. हे काय आहे?
अरे हे
अच्छा हा, डायरेक्ट वरून दाखव ना.
थांब जरा हिला.
स्वतःच्या वाटे वाटे केला. आयर्लंडने काहीला शिकवलंच. ए त्यामुळे चालू केला खोलायचं ते चॅप्टर. हा, हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि सकाळच्या वाजल्यात 8 आणि आम्ही दहिसरला गेलेलो परवाच्या दिवशीच, I guess, म्हणजे कालची एकच रात्र. आणि आता निघालोय सकाळीच, कारण की शुभमला जायचंय कामावर. सो तो मोस्टली वरई नाही तर मग नावजापर्यंत, तिथून मग काहीतरी बस किंवा जे काय मिळेल. आणि मी थोडा वेळ थांबून आणि मग गाडी घेऊन आणि सागावला जाईन, कारण की पप्पा माईंना बाहेर जायचं आहे. सो त्यांना ही गाडी हवी आहे फ्रॉनिक्स. आणि मी नावजाला का चालले तर ते मी तुम्हाला तिथे गेल्यावर कळवेनच, भेटवेन कोणाशी तरी ज्याला भेटायला तुम्ही फार उत्सुक आहात, <laughs> एव्हाना तुम्हाला अंदाज आला असेल. बट येस, आता मी जस्ट निघालो आणि आज इतकी घाई झाली भयंकर, तरी पण सगळं आवरलं आणि त्याच्यामुळे हा अवतार असा आहे, कारण की फक्त ब्रश, आंघोळ, सगळं घर आवरलं आणि लगेच निघालो. आता आम्ही पोहोचू अजून एक अर्धा तासानंतर आणि मग भेटू आपण. Good morning.
Good morning.
<laughs> पोचलो आणि फ्रॉनिक्स तर बाहेरच आहे. ह्या गेल्यात का काय, नाही तर कोणीच नसायचा. मम्मी, हा मॅडम बरे आहेत ना? तुमच्या मुलीला आणायला गेलेलो ना आम्ही. गाडीची चावी त्याच्याकडे. बाय. आणि बघताय का कोण आलंय? हितू मॅडम. येस, फायनली मॅडम आलेल्या आहेत ऑलमोस्ट 9 ते 10 महिन्यांनंतर. आणि वा वा वा, छान छान, सुंदर. मम्मीने आम्हाला अमृतसरवरून काय काय आणलंय ते दाखवते.
अरे थांब ना, तिला ओढणी घे पहिला.
ए मम्मीला पण ना दाखव काय काय आहे ते.
ओढणी घेते ते यांना आवडतं तो घे.
काय आहे ते? <laughs> काय घेतलंय दाखव.
स्टायलिश राहायचं हे बघ.
स्टायलिश.
हे काय आहे?
अरे हे घालतात.
अच्छा हा, डायरेक्ट वरून घालायचं.
हातात टाकायचं मस्त.
हे घे, तुला टोचतं ते, मला नको.
ते परत तुला मम्मी काश्मीरला जायला लागेल तेव्हा.
मस्त दिसते.
मस्त आहे पण
हे कुठले रे आपण हे ड्रेस घेतले?
काश्मीर आर्ट्स आणि
कुल्लू मनाली, मनाली, मनाली. हे.
कुल्लू म्हणाले. हे तुला
हो, तो बघते तर त्याच्यातला.
दाखव, पण दाखव ना.
थांब जरा हिला.
स्वतःचा चॅप्टर का स्वतःला सिलेक्ट करून ठेवलाय.
हा दीदीचा.
हाय. हा दीदीला.
ए ही तू नखरे नाही करायच्या फालतू.
कोणता पण घे, इथून न्यू हा चांगला आहे बघ.
हा मग घे तुला काहीतरी
हा राहू दे
ना. हा काय
तिला.
दाखव मोर बीर आहे. आणि हितूच्या ड्रेसची फक्त ओढणी बघा. Oh my god, look at this, so nice.
तो पण माझा आहे हा.
पण तुझ्यावर सूट होईल की नाही नो. आणि माझ्या ड्रेसची पण बघा, कुठे गेली ही माझी आहे ना, ही बघ किती छान ओढणी.
मम्मी ग शपथ हा, ही जाणार आहे आता. आणि ही नक्की फॅनच्या फॅन मध्ये अडकणार आहे लग्नात, कारण की हिला तेवढीच.
मग मी लग्नात साड्या घालते, बघ किती सुंदर आहे. पण हे घातल्यावर भारी दिसेल अंगावर ना, असं एवढं कळत नाही.
असं हे नाही वाटत.
छान छान, thank you. हा मम्मी.
नाही मम्मी, मला व्हाईट पाहिजे, तुम्हाला नको हा.
आधी हा घेतलेला हा हिने, आणि मग खेचून हा तुला हा मला, आता घे मम्मी.
नाही नाही मम्मी, हा मला. मम्मी मम्मी मला दोन्ही हेच घेतलेले चित्रा मावशीने.
तिला दोन्ही एम्ब्रॉयडरी आले,
चित्रा मावशीला विचार.
पण तुला हा एक एम्ब्रॉयडरीचा आहे ना.
हा नाही तरी मला हा पण पाहिजे.
दोन्ही सेम होतील तुझे दोन्ही.
हा चालेल मला दोन्ही सेम. एक आयर्लंडला एक नावजाला.
हो आयर्लंडला घालून ना काय करशील. आणि हा पण एक मम्मीने घेतला, ह्याची ओढणी खूप छान आहे, जवळ आहे एकदम.
हा माझा आहे, तो दीदीचा आहे.
ये कॅमेरामॅन असा मी पकडलाय तनूला. आणि हा पूर्ण असा प्रिंटेड आहे, पण ह्याला खालून कट आहे वाटतं अशी ना. घे, पण हा पूर्ण असा भरलेला आहे ना. हे हितूचं मी टेंट लावलं आणि ते अतित लाल झालं. तर हितूचं स्किन केअर मी तुम्हाला नंतर दाखवे ना. आणि मॅडमनी माझ्यासाठी काय काय आणलं तुम्हाला दाखवते. This one,
butlers famous आहे आयर्लंडचं.
त्याच्यानं हे फेमस आहे.
नाही हे दोन बॉक्स होते पण मी एकात एक भरून आणले कारण की बॉक्सचं वजन होत होतं.
Okay okay, this one.
तर ती मिक्स झालं Chocolate. हे बघ ही वाली आहे ती.
आणि बिस्किट पुडा आणलाय आयर्लंडवरून, विस्कीची.
ही विस्कीची चॉकलेट आहे. ए ह्यांची वाटणी झाली, ह्यांचं काय आता का
अरे ते हे गेल्या पिशव्या आणून दिल्या. नॉनसेन्स आहे यार ही.
भांडा भांडी इकडे चालले. आणि आता ही पिशव्या भरायला लागले सगळ्यांना.
मटणाचे वाटे
मटणाचे वाटे ही बघ ना,
आपल्या पाड्यात 1 2 3 4 5 6 7.
ते तर बोलतो मटणाचे वाटे.
वाटे करायला लावला तिथे. ऍक्च्युली तिच्या फ्रेंडसाठी आणि गावात पाड्यात, पाड्यात म्हणजे आपल्या सगळ्यांना थोडं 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 काहीतरी असं.
आमचा पाडा जरा मोठा आहे
म्हणून आता फर्स्ट टाइम आणलं तर मग सगळ्यांना असे चॉकलेट्स वगैरे काहीतरी आयर्लंडचं बाहेर देशातलं, मग उत्सुकता असते ना सगळ्यांना असं भेटलं की कसं छान. मग ते वाटे करायला लावलेत आणि सोबत तिचे मित्र मैत्रिणी त्यांच्यासाठी पण. तू काय एवढा बघत असल्या बघ.
आणि ह्या लोकांनी खूप घेतले काल माझ्याकडून.
ही तुझा टेंट एवढा खतरनाक आहे ना की अजून पण ते लाल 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 लालच दिसतंय. आणि मम्मीने मस्तपैकी गावची कोंबडा त्याची भाजी ठेवली आणि भात फटाफट जेवून मला निघायचं आहे, कारण की मला 3च्या आधी सागाव्याला पोहोचायचं आहे. माई पप्पा चालले शिर्डीला. सो आता फटाफट जेवू आणि मग आपण जाऊ सागाव्याला.
Hi mummy. हो मम्मी आत्ता आली कारण की आता शाळा सुरू होणार. सो त्यांच्याकडे काय म्हणतात, केंद्र शाळा आहे ना तुमची, केंद्र शाळा होती, सो आहे, सॉरी केंद्र शाळा आहे, तर सगळी पुस्तकं वगैरे त्यांच्या शाळेत येतात आणि मग बाकीचे सगळे शिक्षक येतात बाकीच्या शाळेतले आणि मग त्यांना ते काय म्हणतात वाटप, पुस्तकं वाटप आज त्यांच्या शाळेत होतं.
झालं.
आणि मम्मीची लवकरच बदली होणार आहे. कधी ग? का अजून टाइम आहे? टाइम
होईल तर होईल.
<laughs> येस, आता फटाफट आपण जेवूया. आणि तनू आणि हितू खाल्लंय मम्मी, आणि असे दोन पाय आणि अशी <laughs> अशीच आहे ते पूर्ण वेळ त्या सोफ्यावर, आणि फक्त तेवढं खाल्लंय. आणि आता काय म्हणते भूक लागली. कसली बोलली अजून काही आली नाही, लगेच केस नीट करायला केवढी नखऱ्यांची आहे
अय पाच पक्षी
मला इंटरेस्ट पण नाही, कळालं?
ना, एक नंबर.
मॅचिंग झालं.
हो तुला आयर्लंडचं एक वाक्य तरी येतं त्यांचं आयरिश?
येस.
काहीच येत नाही मम्मी. एक वर्ष काय केलं नाही, एक एवढे महिने
बोलून दाखव ग त्याला, बोलून दाखव.
बाय, तिकडे लोक फर्स्ट लँग्वेज इंग्लिश आहे, आयरिश नाही आहे. जाऊन बघ जा.
तरी पण आला पाहिजे आयरिश काहीतरी, good bye,
कोण Irish तिकडे बोलत नाही, सगळे इंग्लिश बोलतात.
good morning, good night, hi, hello, काय तर.
सांग ग त्याला, सांग देस कशी
पहिला स्वतः इंटरनॅशनल ट्रिप मार आणि जा आणि जा. हा सांग.
ही तू जाडी झालीस का?
तर
हा बघ ना मम्मी,
तेवढीच मला नाही वाटत. वजन तू कर ग.
कर ग,
कशाला जळतेस मी जाडी झाले जा?
माझं बरोबरच आहे.
मी तिकडे माझं मी कमावते, माझं मी खाते.
ओ बापा ना आम्ही नको, आम्ही काय दुसऱ्यांचं.
स्वतः कशी चांगली दिसेल, माझे अख्खे मेकअप प्रोडक्ट लावून आले आले मोठी इकडे उभी राहिले
ही तुझी व्हॅनिटी तुम्हाला दाखव, व्हॅनिटी दाखव.
मार खायला.
मम्मी मोठी बघ ना, आधी मॉइश्चरायझर, मग त्याच्यावर कुठलं ते सनस्क्रीन का, मग
एक आठवडा झालाय मम्मी मी ते लावते, कारण की ते पिंपल्स येत होते मला.
हाताचं वेगळं सनस्क्रीन, मग लिप बाम, मग टिंट, मग लिपस्टिक,
टिंट मी लिपस्टिक दीदी खरं बोल, देवाची शपथ घेऊन बोल, मी लिपस्टिक लावले की नाही?
ते नंतर लाल कलर आला तो.
तो टिंट होता जो तू गालाला लावलास, जो की हिनी लावलाय.
हा तेच ते. हा हिचा स्किन केअर आणि आपलं धुड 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 चाललं.
हिच्या शॉर्ट्स मध्ये बघायचं, हा हा माझा असा ड्रेस, आता मी हीच लिपस्टिक.
त्याच्याकडे आता हे सीझन जरा कमी असेल ना,
मुद्दाम चालू केला गेला बोलायचं ते चॅप्टर आहे मम्मी एक नंबरची.
सीझन आता जरा तरी त्याच्याकडे असतात आपले.
मम्मी आई खा, मी चॉकलेट काढत होती, मी चॉकलेट हिला जास्त देत होती.
अरे म्हणजे माझ्या अंगावर हे गरम झालंय बघ किती मला.
ही बोली आमच्याकडे कोण चॉकलेट खात नाही. हा मी हिला देत होती जास्त चॉकलेट.
ओय ते पोरीने एक एक दे ना.
एक बघितलं, एक एक मी दोन दोन घेतल्या.
मम्मीचं एक एक म्हणजे एवढी एवढी चॉकलेट, हिने फक्त 4-5 4-5 घेतल्या आणि मग सांगायचं नाही का हितूनी कमी दिल्यात.
एक चॉकलेट.
मी चॉकलेट जास्त देत होती, ही बाईने कमी घेतल्यात.
मम्मीच्या भाजीला कलर बघितला. आता फटाफट जेवू आणि निघू, कारण की ना ऑलरेडी 1:30 वाजलाय, मला लेट होईल, पण नाही मी 3च्या आधी पोहोचेन. मस्त जेवण झालं आणि आता मी निघाले आणि मला सिग्नल लागला. मला नेहमीच लागतो हा ब्रिजवरचा सिग्नल आणि त्यांचा जस्ट सुटला. मी अजून 40 सेकंड्स आहेत. सो ये पप्पा पण आले, ते आता बसलं सगळे जेवायला. मी पटकन निघाली कारण की एक फोन मला येऊन गेलाय. 3 वाजेच्या आधी आपण पोहोचणार.
आता एकटी अशी मी गाडी चालवते ना, असं असं कॉन्फिडन्स येतो. आता वाटतं की हां चालवू शकते मी व्यवस्थित.
तो
काय सांगत होते बापा?
का नावजाला जाताना ब्रिज लागतो.
नाही, ती मला विचारते काकू उद्या पाऊस तर नाही पडणार ना? म्हणजे उद्या त्या नावजाला येणार आहेत दोघी. ही मला काय विचारते, उद्या पाऊस तर नाही पडणार ना? आम्ही मस्त झोपलेलो, त्याच्यानंतर उठलो. शुभमने आज अख्ख्या घरात औषध फवारलेलं. उठलो, सगळं साफ केलं, पुसलं आणि आता चाललोय काकूकडे. आणि हितूने चॉकलेट दिल्यात आयर्लंडवरून तिने आणल्यात. तीच तिला द्यायची बाकी होती, तीच देते. बघतो बघ दादा.
हॅलो. हा, हाय.
हॅलो, हाय हाय. आणि नावजाला का चालल्यात ग तुम्ही?
आ
नावजाला का चालल्यात?
माहित नाही.
काय बघायचं राहिलेलं लास्ट टाइम तुम्ही आलेला तेव्हा?
आ
हां, विसरलं. नदीवर पण जाणार होतो आपण.
अच्छा, हा
हां, ते आपलं राहिलेलं ना.
हा,
पण आता नदीवर माहीत नाही, कारण की पाऊस पडलाय तर तलावावर नाही मी.
ओके.
हां, तिथे छान बसायला आहे, एक मंदिर पण आहे. काकूकडे मस्त गप्पा मारून आलो आणि आता तिकडे आलो आणि मी आणल्यात केळीची पानं, कारण की स्नेहा वहिनी बनवणार आहे भाकरी. येस. आणि आपलं भात पेरलं पण माहितीये सर्वात आधी पूर्ण गावात. इकडे पप्पाने टाकलं की नाही मला माहिती नाही, पण मागच्या शेतात तर झाले. चला बघू. तिची बॅग पॅक करायची आहे, तिला मदत करायची आहे. ये ना इकडे बाहेर. अय्यो किती सुंदर झालंय बघ भात.
दाखव.
वाव, ते बघ. चला आपण वरून बघूया. आता मस्त दादांकडे अशा पायऱ्या केल्यात आणि वरती टेरेस एरिया झालाय, चौमौली घर झालंय. वाव किती छान वाटते,
काकू, जेव्हा ना तुला गरम होत असेल ना, इथे टेरेसवर पाहिजे. इथे असं पूर्ण ग्रीन ग्रीन आहे.
मस्त झालंय ते बघ, सगळं ग्रीन ग्रीन ना. वा किती सुंदर वाटते.
आणि काकू, आम्ही ह्याच्या त्या साईडने ना क्रिकेट खेळत होतो, मी, नवदीदी आणि ई पापा.
हा
हा, आम्ही तिघे बारी बॉल, कधी कधी नवदीची बारी बॉल फेकायची.
वा सो नाईस.
इथेच नवदीचा पाय अडकलेला, असा डायरेक्ट नवदीचा पाय अडकलेला.
हा
हा, जेमतेम काढला इथून.
ओ
आता आपण त्यांना काय सांग?
काहीच नाही करायचं, काहीच नाही करायचं. त्यांनी आपल्याला काय नाही केलं तर आपण पण त्यांना काय नाही करायचं.
हा, बस काहीतरी खायला नाही. काकू, मम्माच्या स्कूलमध्ये रॅबिट आहेत ना, ते खातच नव्हते.
असं वाटतं मला.
आणि मग मी त्यांना विचारलं का का नाही खात, तर त्यांनी सांगितलं का आम्हाला भूक नाही लागली.
असं सांगितलं.
हा,
ये आमची भाकरी झालेली आहे रेडी आणि आम्ही मस्त भाकरी खाल्ली आणि खूप सुंदर झालेली आहे. त्यानंतर घरी आलो, मी सगळ्या मोगऱ्याच्या कळ्या पण खुडल्या, कारण की उद्या जायचं आहे नावजाला आणि काय आहे ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. पण आता आम्ही चाललोय बोईसरला, कारण की त्या दिवशी माईचा बर्थडे होता, त्या दिवशी बिर्याणी आणलेली सगळ्यांसाठी. आम्ही गारवामधून आणलेली. गारवा ॲक्च्युली बिर्याणीचा एक ब्रँडच आहे आणि त्यांचं एक आउटलेट आता बोईसरला ओपन झालंय आणि काय लाईन असते तिथे, म्हणजे खतरनाक लाईन असते. पण आता आम्ही तिथेच चाललोय, त्यांचं जे टोप होतं ते रिटर्न द्यायचं आहे. बट सुंदर बिर्याणी असते, कधी तुम्ही ट्राय करा. बोईसरला आहे आउटलेट, बाकी कुठे मला इतकी आयडिया नाही आहे. आणि बस आता तिकडेच चाललोय. आणि मी काय सांगणार होती, येस, मी का माईच्या बर्थडेवर मला लक्षात आलं, माईच्या बर्थडेच्या निमित्ताने मी जो शॉर्ट टाकलेला ना यूट्यूबवर किंवा तुम्ही इंस्टाग्रामवर पण बघितला असेल तो व्हिडिओ, इंस्टाग्रामवर 1 लाख व्ह्यूज येणार व्हिडिओजला म्हणजे आहेत माझ्या बऱ्याच व्हिडिओजवर, पण यूट्यूबवर एखाद्या शॉर्टसाठी एवढे व्ह्यूज असणं किंवा येणं बिलकुल अपेक्षित पण नव्हतं. आणि जे मी लिहिलंय तर ते ना मी ॲक्च्युली त्या दिवशी सकाळी, त्याच्या आदल्या दिवशी सकाळी मी आंघोळीला गेलेली आणि असं मला रॅन्डम ते आठवत गेलं की माझ्या सासूबाई, ह्या माझ्या सासूबाई, आणि ते मी तिथे फ्रेम केलेलं आहे बाथरूममध्ये. त्याच्यानंतर मी बाहेर आल्यानंतर फटाफट ते सगळं नोटपॅडमध्ये लिहून काढलं. मला असं काय काय आठवत असतं आणि ते सगळ्यांनाच इतकं आवडलं आणि तो व्हिडिओ पण इतका सुंदर झालाय आणि खूप सारे कॉमेंट्स पण आले त्या व्हिडिओ खाली. So thank you, thank you so much. आणि खूप भारी वाटतं, म्हणजे मी आणि शुभम लिटरली कालपासून म्हणजे फक्त रिफ्रेश मारतोय की कधी 100K होतात त्या व्हिडिओसाठी. 100K म्हणजेच 1 लाख आणि त्याच्यामुळे आपले सबस्क्रायबर्स पण भरपूर वाढले. So thank you, thank you so much. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. हितू आता किती दिवसांसाठी आहे किंवा तिचं तिकडे कसं काय, तिच्याशी तितकं व्यवस्थित बोलता नाही आलं ह्या व्हिडिओमध्ये, कारण की मी थोडी घाईतच होती, मला लवकर यायचं होतं सागाव्याला. पण पुढचे काही दिवस मी चालले माहेरी, पाहून या. <laughs> सो खूप सारे व्हिडिओज येतील आणि धमाल असेल. खूप जणांनी मला हेही प्रश्न विचारले की आयर्लंडला कसं जायचं किंवा ती तिथे कुठला कोर्स करते, कुठल्या युनिव्हर्सिटीज आहेत. सो ते पण थोडंसं आपण बघू, मी जसं शेअर करायचं ट्राय करेन तुमच्यासोबत. आणि बरंच काय काय आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया त्यासाठी. आणि दुसरं पण काहीतरी खास आहे ते उद्याच कळेल, उद्या म्हणजे येणाऱ्या ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला बिलकुल विसरायचं नाहीये. आणि आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, tata, bye. <laughs> गाडी चालवण्यात बिझी आहे आणि गाडी रिव्हर्सला टाकता टाकता आ मम्मी मी काहीच बोलली नाही.